एक शून्य चार Gorakhpur Lokmanya Tilak terminus zero four Gorakhpur is on platform number three. कृपया express is now ready for Hyderabad Express. कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पे लोकमान्य तिलक टर्मिनस एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक कृपया लक्ष द्या. दोन शून्य एक एक मुंबई छत्रपती शिवाजी महाराज
काय सांगशील बेटा, आज मायभूमी परतली, कसे दिवस ठरले?
चार
जो काही प्रसंग घडला तो फार वाईट होता, पण तरी त्यामध्ये आम्हाला नेपाळ सरकार आणि युपी सरकारने खूप सहकार्य केले.
ठीक. काल मायदेशी परतले, कसा हा प्रवास ठरला?
खूप दुःखदायक घडला. येताना खूप सु- खूप सु- सुविधा पुरवल्या आम्हाला. मायदेशी परतल्यावर चांगलं वाटलं.
कशी घटना घडली होती, काय तुम्हाला काय माहिती?
दरीत अ, गाडी कोसळल्यामुळे खूप हानी झाली. मरण पावलेल्यांचं फार दुःख व्यक्त करतो आहे आम्ही.
बरं, आता किती लोक आलेले सोबत?
आता अठ्ठेचाळीस लोक आले आम्ही.
अच्छा, हे साधारण घटना किती वाजता घडली तिथे?
हं. साधारणतः अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यान घडली.
रात्री?
दिवसा.
दिवसाला. काय नेमकं टर्न मोठा घेतला गेला होता ड्रायव्हरकडनं?
हा, टर्न होता आणि गाडी इनबॅलेन्स झाली ती आणि दरीत कोसळली.
गाडी इनबॅलन्स हा, कसं त्या ठिकाणी घटना होती की तुमच्या समोर हा अपघात होतोय आणि आपले लोक जात आहे, तुम्ही तिथे मदत कार्य कशी मागितली गेली मग?
मदत कार्य आम्हाला तिथल्या गावकऱ्यांनी सुरुवात केली. आम्हाला माहिती पडताबरोबर आम्ही हॉटेलवरनं लगेच तिथे गेलो परत स्पॉट ठिकाणी आणि लगेच अ, गावातल्या लोकांनी लगेच तिथल्या अं, सेवकांनी सर्व मदत केली पूर्ण.
चार
मिलिटरी वगैरे लगेच आली, बचाव कार्य सुरू लगेच झालं.
कुछ ही समय में
बाकीच्यांची परिस्थिती कशी तिथे आता?
बाकीच्यांची परिस्थिती चांगली आहे आता, तिथे दवाखान्यातच आहे अजून.
काय? एक दुःख पाहिलं तुम्ही खूप मोठं, आपण परत आलो, हे किती मोठं अ, सांगाल तुम्ही याविषयी?
सूरत एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक वर येत आहे.
असं खूप म्हणजे व्यथा अशी तुम्हीच नाही करू शकत, इतकं खचून गेलं सर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.